राज ठाकरे म्हणजे मानाला भुकेलेलं पोरगं, कुचक्या कानाचं, मनोज जरांगे यांचा जोरदार हल्लाबोल. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे आणि आज या आंदोलनाचा तिसरा दिवस आहे. मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलकांनी ठिय्या मांडलेला आहे. या आंदोलनावरून नुकतंच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी टीका केली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाचा विषय सोडवला, मग ते परत का आले, असा सवाल राज ठाकरे यांनी केला होता. यावरून मनोज जरांगे यांनी खरपूस टीका केली आहे. मनोज जरांगे यांनी नुकतंच पत्रकार परिषद घेतली आणि त्यावेळेस त्यांनी राज ठाकरेंच्या विधानावर टीका केली. मराठा तरुणांनी मान खाली घालावी लागेल असं पाऊल उचलायचं नाही, सर्वांनी शांत राहायचं, यांनी किती अन्याय अत्याचार करू आम्ही आरक्षण घेतल्याशिवाय मुंबई सोडणार नाही, हा माझा शब्द आहे, असं मनोज जरांगे यांनी म्हटलेलं आहे.
काल बोललो मी. मी म्हणणं माझं राज ठाकरे यांच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाच्या राज्यातल्या म्हणणं आहे की दोघं भाऊ चांगले आहेत, ते ब्रँड चांगला आहे, पण ह्यो विनाकारण मराठीच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो. त्याला आम्ही कधी विचारलं का, तुला अकरा ते तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले, त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला, आम्ही तुला विचारलं का? तू काल पुण्यात कमा आला, तुला विचारलं का? तो हे नाशिक सासरवाडी, तू पन्नास बाऱ्या नाशिकला कमवतो, आम्ही तुला विचारलं का? एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडणवीसनं, त्याच्यानंतर विधानसभेत तो पोरगा पाडलं त्यांनीच, तरी तो त्याच्याच पुरण वडितो, तो पोरग पाडलं. हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे, मानाला भुकालेलं पोरग आहे. त्याच्या घरी नुसता फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो. असलंय ते कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात, कुचक्या कानाचं.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.